Walmik Karad आणि विष्णू चाटे दिंडोरीतील आश्रमात मुक्कामी होते अशी नवी माहिती आता समोर येते. सामाजिक कार्यकर्त्या Trupti Desai ंनी तसा दावा केलाय. पंधरा आणि सोळा डिसेंबरला ते तिथं मुक्कामी असल्याचा दावा करण्यात आलाय. त्यांना तिथं कुणी आश्रय दिला असा सवाल देखील Trupti Desai ंनी उपस्थित केलाय. तेव्हा सामाजिक कार्यकर्त्या Trupti Desai आता या प्रकरणात समोर आलेले आहेत आणि त्यांनी नवीन दावा केलेला आहे. Walmik Karad आणि विष्णू चाटे दिंडोरीतल्या आश्रमात मुक्कामी होते असा दावा त्यांनी केलेला आहे. पंधरा आणि सोळा डिसेंबरला ते तिथं मुक्कामी असल्याचा दावा Trupti Desai यांच्याकडून करण्यात आलाय.
Santosh Deshmukh यांची जी हत्या झाली याच्यात अटक असलेला जो आरोपी आहे Walmik Karad, आपण बघतोय की सध्या तो एस आय टीच्या ताब्यात आहे, पोलीस कोठडीत आहे आणि पोलीस कोठडीत यासाठी ठेवलेलं आहे की त्याचे लोकेशन्स तपासण्यात यावे. खरं तर जेव्हा ही हत्या झाली तेव्हा महाराष्ट्रभर लोक रस्त्यावर उतरले होते, आक्रोश होता, पोलीस त्याला शोधत होते आणि आम्हाला खात्रीला एक माहिती अशी कळालेली आहे की नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम आहे तिथे पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला Walmik Karad आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते आणि सतरा तारखेला ते जे आहेत ते त्या आश्रमातून निघालेले आहेत. खरं तर नाशिक जिल्हा हा बीड नगर याच्या जवळ आहे, महाराष्ट्रात आहे. एवढा गोंधळ सुरू होता तरी सुद्धा पोलिसांना हे आरोपी कसे सापडले नाहीत?
दरम्यान Trupti Desai ंचा हा दावा पोलिसांनी फेटाळून लावलाय. त्यांची काय प्रतिक्रिया आली आहे तीही बघूया.
रात्री साडेनऊ वाजे सुमारास मस्साजोग प्रकरणातील फरार संशयित कृष्णा आंधळे हा नाशिक रोड येथील मुक्तिधाम परिसरात असल्याची माहिती सोशल मीडियाद्वारे व्हायरल होत होती. त्यामुळे आम्ही तात्काळ वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तसेच गुन्हे शोध पथक एकचे अंमलदार आम्ही त्या ठिकाणी भेट देऊन समक्ष त्या ठिकाणी C C T V footage तपासले. त्यानंतर तिथे जे भाविक येतात त्यांचे रजिस्टर्स नोंदणी ते पण पडताळले. तर असा कोणताही इसम किंवा संशयित फरार संशयित त्या ठिकाणी असल्याची माहिती ही खोटी होती किंवा अफवा होती असं आम्हाला निदर्शनास आलेलं आहे.